पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं आता दहशतवाद्यांना अद्दल घडवायला सुरुवात केली आहे. दहशतवाद्यांनी घरं त्यांची उद्ध्वस्त केल्यानंतर सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या छुप्या अड्ड्यांवर देखील छापे टाकायला सुरुवात केली. तर घातपात कारवायांसाठी मदत करणाऱ्या शेकडो जणांना लष्करानं ताब्यात घेतलंय.
Kashmir मध्ये एक मोठं कोम्बिंग ऑपरेशन, 446हून अधिक जण ताब्यात. गेल्या 2 दशकातील सर्वात मोठी कारवाई. Kashmir मधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर लष्कराने मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे. दहशतवाद्यांची घरं पाडण्यात आली असून त्यांच्या छुप्या अड्ड्यांवर छापे मारण्यात आले. हल्ल्याचा तपास NIAनं आपल्या हातात घेतलाय. तसंच घातपाती कारवायांसाठी मदत करणाऱ्या शेकडो लोकांना ताब्यात घेण्यात आलाय. या कारवाईत आतापर्यंत 446 पेक्षा जास्त लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. NIAनं तब्बल 19 ठिकाणी छापे टाकत पुरावे जमा करायला सुरुवात केली आहे. यासोबतच जम्मू Kashmir मध्ये पाकिस्तानला मदत करणारे स्थानिक दहशतवादी सक्रिय असल्याची माहिती मिळतेय. अशा 14 स्थानिक दहशतवाद्यांची ओळख पटली आहे. Kashmir मध्ये गेल्या 2 दशकातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. त्यामुळे या छुप्या दहशतवाद्यांभोवती फास आवळला जाणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर लष्कर ॲक्शन मोडवर आलाय. दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केल्यानंतर मोठं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. 446हून अधिक संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. दहशतवाद्यांना मदत केल्याच्या आरोपावरून कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या 2 दशकातील सर्वात मोठी कारवाई आहे. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या 14 जणांची ओळख पटली आहे. तपास Kashmir पुरता मर्यादित नाही, तर दिल्ली, पंजाब आणि गुजरात पर्यंत हा तपास पोहोचू शकतो. संशयास्पद हालचालींवर लष्कराचं आणि NIAचं बारीक लक्ष आहे.
Kashmir मध्ये श्रीनगरपासनं ते अनंतनागपर्यंत 19 ठिकाणी NIAने छापे मारलेले आहेत आणि बराचसा इन्क्रिमिनेटिंग एव्हिडन्स जो असतो तो त्यांनी जमा केलेला आहे. असं म्हणतात की आजपर्यंत एवढी व्यापक ॲक्शन NIAने कधीच केलेली नव्हती. जी काही ॲक्शन व्हायची ती लोकल स्तरावर व्हायची, पण यावेळेला पूर्ण राज्य स्तरावर ही ॲक्शन होते आहे आणि कदाचित ती राज्याच्या बाहेरही जाण्याची शक्यता आहे.
दहशतवाद्यांचं जाळ नष्ट करणं तसंच भविष्यातील हल्ल्यांना रोखण्यासाठी वेळीच पावलं उचलणं हा या कारवाईमागचा मुख्य उद्देश आहे. आणखी काही दिवस ही कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे दहशतवाद्यांचेही धाबे दणाणले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.